अगोदर दहा वर्षापासून केमिकलवर टोमॅटो केले तुम्ही, काय काय समस्या यायची आपल्याला?
हो. म्हणजे रोग रोगाला बळी पडायचे.
बळी पडायचा. अच्छा, आणि आता ह्या वर्षी आपण जर बघितलं तर प्लॉट एकदम तुमच्यासारखाच चमकतोय.
हो हो.
इथं जर बघितलं तर एक नंबर ग्रीनरी वगैरे, बरोबर ना?
नाही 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 प्लॉट चांगला आहे. दोन वेळेस अं, हे सोडलं तुम्ही दिलेलं आहे ते कार्बन आणि ग्रीन लाईफ काय ते बॅगी ते चार किलोची होती.
कार्बन. हा बॅग किती किलोची बॅग होती सर ती? चार किलोची होती.
हम्म.
आता ह्या वर्षी जर बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट नागाळी असेल, गेरवा असेल,
नाग नाही आपल्या याच्यावर गरवा नाही, नागाळही नाही, निवांत आहे.
हा म्हणजे निवांत एकदम. अच्छा, आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती
येत आता तुझा गॅरवा झालंय, हे झालंय, प्लॉट खराब होणार.
आहे? प्लॉट खराब हो राहिले. अच्छा, म्हणजे तुम्ही आज समाधानी आहे का?
हो.
अच्छा, किती दिवस झाले आपल्याला हे तंत्रज्ञान वापरून ऑर्गॅनिक कार्बन?
काही ब- आता पंधरा एक दिवस झाले शे- सोडलं, आता परत सोडायचंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही न चुकता दर दहा दहा दिवसाला सोडताच.
सोडतो सोड. हम्म.
वरतून स्प्रे मध्ये काय घेतलं होतं आपण?
ते crop shield, green shield.
Green shield. अच्छा, म्हणजे आज आपण इथं बघू शकतो एवढं फ्रेश जे पान आहे हे ग्रीन शील्ड मुळे, बरोबर ना?
हो.
कळी पण भरपूर लागलेली आहे व्यवस्थित.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे आता घरचे पण समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
या वर्षी पाऊस कसा आहे?
पाऊस बी व- रोज आहे आणि लई स्प्रे नाही झाले आपले, काय तीन तीन एक तीन चार स्प्रे.
रोज आहे. काय बोलताय?
हो हो.
चाळीस दिवसामध्ये फक्त तीन स्प्रे,
तीन चार झाले असतील, लई झाले, लई लई लई.
लईत लई चार स्प्रे, म्हणजे दहा दिवसाला एक स्प्रे.
हो.
आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय कंडिशन आहे?
लई काय आता चालूच राहत केमिकल वरच काय आता हे, हो, ते नाही काही.
<laughs> रोज चालू स्प्रे, म्हणजे आपला व्यर्थ खर्च कमी झालाय.
हो हो.
आता इथं जर बघितलं तर खालपासून एक सारखं पाणी, बरोबर ना?
नाही, सेटिंग बरी आहे बुवा असं.
सेटिंग बरी आहे या वर्षी.
हम्म.
अं,
गेरवा वगैरे काही नाही वाटत.
गेरवा वगैरे काही वाटत नाही.
हम्म.
अच्छा, टोटल शेती किती आहे आपल्याला?
हम्म, पाच एकर आहे ना.
पाच एकर आहे का?
हां.
अच्छा, काय काय पिकं करता आपण?
मका, सोयाबीन, कांदे.
बर, काय वाटतं आज सेंद्रिय शेतीची गरज आहे का?
हो, कारण केमिकल युक्त तुम्हाला सांगितलं का आपलं पाणी बी क्षारयुक्त आहे, त्याच्यामुळं याची गरजच आहे जास्त.
गरजच, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनची गरजच आहे.
म्हणजे मग व्यवस्थित मुळे डेव्हलप होती, सगळं व्यवस्थित होत.
बरं, आता ह्या वर्षी अजून प्लॉट मध्ये काय फरक जाणवला आपल्याला?
नाही नाही, व्यवस्थित आहे प्लॉट, फुटवा व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे.
या वर्षी खर्च पण कमी झाले तुमचा.
हम्म.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, वापरलं पाहिजे का हे तंत्रज्ञान?
नाही नाही, वापरलं पाहिजे मग. हो, मग ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे.
आता तुम्ही शंभर टक्के शेड्यूल वापरणार का?
शंभर टक्के.
म्हणजे तुमचा आत्मविश्वास पण वाढलाय.
मग वापरायचं ते.
वापरायचंच आहे.
हो.
अच्छा, आता तरी हे गाव कोणतं आहे सर?
गोंदेगाव आहे ना.
गोंदे गाव आहे का?
हम्म, निफाड.
अच्छा, किती अं, विंचूर लासलगाव पासून किती अंतर आहे?
विंचूर पण काय दहा किलोमीटर, लासलगाववरून दहा बारा किलोमीटर.
दहा म्हणजे दहा बारा किलोमीटर.
हम्म.
तरी ह्या गोंदे गावामध्ये किती प्लॉट असतील टोमॅटो?
हम्म. भरपूर आहे ना.
भरपूर आहे.
हम्म.
हा, पण असे फ्रेश नाही.
लोक सांगतात.
लोक सांगते बा रोगाला बळी पडलेली.
हम्म.
आता आजूबाजूचे तुमच्या प्लॉटवर येत असतील ना?
हा, मग येतं ना. बर, चांगलं आहे, चांगलं आहे.
मग काय वाटतं त्यांना फरक? त्यांना विश्वासच बसत नसेल
नाही नाही.
का हा प्लॉट ऑर्गॅनिक वर आहे?
<laughs> काही को विश्वास पटतच नाही ना.
पटतच नाही म्हणजे.
हम्म.
म्हणजे तुम्ही सांगता भाऊ मी केमिकल वगैरे काही वापरून नसून ऑर्गॅनिक वापरले, तरी ते म्हणता का असा प्लॉट शक्यच नाही.
हो. हम्म.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. रवींद्र देवीदास कांगणे,
ता, तालुका?
निफाड, जिल्हा नाशिक.
आता टोमॅटोचा प्लॉट किती क्षेत्र आहे?
ही दहा बारा गुंठी.
दहा बारा गुंठे.
हम्म.
व्हरायटी कोणती आहे सर?
आर्यमान आहे.
आर्यमान आहे का?
आर्यमान.
अच्छा, किती काडी लागली?
ही अठराशे गाडी.
अठराशे.
हम्म.
अच्छा, लागवड कधीची आहे?
तेवीस ज- जुलै.
जुलैची आहे का?
हम्म.
म्हणजे दीड महिना झालाय,
ना, दीड महिना.
बरोबर ना?
हम्म.
चाळीस दिवसात झाला प्लॉट.
चाळीस दिवस.
अच्छा, बर. आता मला हे सांगा, श- टोमॅटो शेती किती वर्षापासून करता आपण?
ते दहा दहा एक वर्ष.
दहा वर्षापासून करता.
हम्म.
अच्छा, अगोदर काय वापरत होते? केमिकल
केमिकल मध्ये हेच गेरवा रोगाला बळी पडायचे.
बळी पडायचा. अच्छा, आणि आता ह्या वर्षी आपण जर बघितलं तर प्लॉट एकदम तुमच्यासारखाच चमकतोय.
हो हो.
इथं जर बघितलं तर एक नंबर ग्रीनरी वगैरे, बरोबर ना?
नाही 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 प्लॉट चांगलं आहे. दोन वेळेस अं, हे सोडलं, तुम्ही दिलेलं आहे ते कार्बन आणि ग्रीन लाईफ काय ते बॅगी ते चार किलोची आहे.
कार्बन. हा बॅग किती किलोची बॅग होती सर ती? चार किलोची होती.
हम्म.
आता ह्या वर्षी जर बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट नागाळी असेल, गेरवा असेल,
नाग नाही, आपल्या याच्यावर गेरवा नाही, नागाळी नाही, निवांत आहे.
हा म्हणजे निवांत एकदम. अच्छा, आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती
येत आता तुझा गेरवा झालंय, हे झालंय, प्लॉट खराब होणार.
आहे? प्लॉट खराब हो राहिले. अच्छा, म्हणजे तुम्ही आज समाधानी आहे का?
हो.
अच्छा, किती दिवस झाले आपल्याला हे तंत्रज्ञान वापरून ऑर्गॅनिक कार्बन?
काही ब- आता पंधरा एक दिवस झाले शे- सोडलं, आता परत सोडायचंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही न चुकता दर दहा दहा दिवसाला सोडताच.
सोडतो सोडतो. हम्म.